CHANDUR बाजार तालुक्यातील ग्रामीण भागात येत असलेल्या वणी बेलखेडा येथे आगळ्या वेगळ्या पद्धतीने शिवजयंती साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती पूर्ण महाराष्ट्रभर होत असते, पण चांदूर बाजार तालुक्यातील ग्रामीण भागात हिंदू, मुस्लिम, बुद्ध सर्व समाज बांधव एकत्र येऊन घरोघरी दिवा लावून व रंगरंगोटी काढून छत्रपती शिवाजी महाराजांची ढोल ताशे व डीजे न लावता पालखी मिरवणूक काढून हिंदू मुस्लिम ही एकता दाखवून गावाचे नाव मोठे करून सर्व समाज बांधवांसमोर एक चांगला आदर्श ठेवला आहे. या शिवजयंती कार्यक्रमाचे आयोजन मंगेश देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक तथा माजी सभापती, प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हा प्रमुख, ग्रामपंचायत सदस्य यांनी केले आहे. गावातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी शिवाजी महाराजांच्या पालखीला खांद्यावर घेऊन टाळ मृदुंगाच्या गजरात गावात मिरवणूक काढण्यात आली व गावातील सर्व जाती धर्मातील लोकांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी शेख आरिफ, शेख मजीद, प्रफुल्ल नवघरे, साहेबराव तायडे, किशोर फुले, सरपंच आरती राऊत, उपसरपंच अशोक अलोने, अनुपमा ठाकरे, सुरेश खेरकार, इर्शाद अहमद, श्रीराम कोठाळे, अजय गावंडे, अविनाश ठाकरे तसेच गावातील सर्व जाती धर्मातील लोक उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सरपंच आरती राऊत यांनी भूषविले. तसेच कार्यक्रमाला ब्राह्मणवाडा थडी पोलीस स्टेशनचे ठाणेदार दाभाडे व पी एस आय शिंदे यांनी उपस्थिती दर्शवली. सुयोग गोरले, Vidarbha news, Chandur Bazar.